हाय फ्रेंड्स, मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि मी आज तुम्हाला फक्त हे सांगायला मी इथवर आले की प्रत्येकाकडं गाड्या आहेत. आजकाल युग हे डेव्हलप होत आहे, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक जगात हे ना सगळ्यांच्याकडे नवीन नवीन प्रकारच्या गाड्या, प्रत्येकाला हौस असते की नवीन नवीन आपण गाड्या घ्यावं, फिरवावं आणि त्यातनं एन्जॉय करावा. फॅमिलीसाठी आपल्या कार असावी, आपल्या घरात टू व्हीलर असावी. अशा नवीन नवीन गाड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या घेऊन एक एक हौस पूर्ण करतात. पण असली कसली हौस की गाड्या पळवून तुम्ही लोकाचा जीवही घेऊ शकता, असं कसं? आज आमच्या कोल्हापूरमधली अत्यंत दुःखद घटना म्हणजे सायबर कॉलेजजवळ एवढा भीषण अपघात झाला आहे ना आज. आणि त्या अपघातात अक्षरशः 2 ते 3 तरुण ठार झालेत, जागी ठार झालेत. मग एवढ्या जोरात जर गाडी तुम्ही पळवत असाल तर पायी चालण्यात काय काय वाईट आहे ना? किंवा जे पहिल्याचं युग होतं तेच बरं होतं असं वाटत नाही का तुम्हाला? एकदम ट्रॅफिक एकदम कमी असताना एकदम सगळे आपल्या आपल्या कामात, आपल्या आपल्या कामावरून घरी जात असतील किंवा कोणतरी काहीतरी निमित्ताने तिथं कोल्हापूरमध्ये आले असतील आणि एवढे शिस्तात सगळी गाडी चालवत होती आणि त्या त्या ह्याच्यातून पण एक कार गाडी एकदम वेगाने येऊन सगळ्यांना उडवून जाते आणि जाग्याला 2-3 माणसं ठार होतात. म्हणजे सांगा त्यांच्या घरची कशी वाट बघत असतील किंवा त्यांच्या घरच्यावर आता जो काळोख अंधार पसरला असेल तो कोण दूर करणार? तुमची गाडी पळवण्याची हौस क्षणभराची असते, पण समोरच्यांचा जीव गेला किंवा तुमच्या जीवाला जर दुखापत झाली तर काय होईल हा विचार करून तुम्ही गाडी पळवा, एवढंच मी सांगेन. आणि हा सांगण्यापाठीमागचा उद्देश एवढाच होता की ते जे भयानक दृश्य घडलं किंवा जे आज जो भयानक अपघात घडलेला आहे तो समोर झाला आहे, तो माझ्या लहान मुलाच्या समोर झालेला आहे. आणि तो जेव्हापासून बघून आला आहे तेव्हापासून घरात आला, माझा छोटा मुलगाही तिथंच होता. सर्वांचा आशीर्वाद किंवा देवाचा आशीर्वाद म्हणून त्यांना कोणतीही दुखापत झालेली नाही आणि ते एका बाजूला होते. पण तो आल्यापासून मला फक्त एकच प्रश्न विचारतोय की मम्मी, ती पांढरी जी गाडी एवढ्या जोरात आली ते असं का गाडी चालवत होती, तेवढ्या स्पीडमध्ये का गाडी चालवत होते आणि मग त्याने असं का केलं, मम्मी असं असं रक्त, एवढं रक्त आलतं आणि असं एवढं लागलं मम्मी, एक लहान बाळ होतं, लहान बाळ पण पडलेलं. म्हणजे असं नको नको ते प्रश्न तो मला विचारत आहे आणि तोही भयानक भिलेला आहे. आणि मम्मी माझ्यासमोर असा अपघात झाला असं त्याचं मत आहे आणि त्यानं जे दृश्य बघितलं तो विसरायला तयार नाही. तर प्लीज जरासं विचार करून गाडी पळवा किंवा गाडी चालवताना थोडासा विचार करून चालवा की तुम्ही स्वतःचा जीव आणि समोरच्यांचा ही जीव धोक्यात का घालत आहात. तर एवढंच मी सांगेन, स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःबरोबर इतरांचीही काळजी करा.